येर आंग जर हमार घरेर लोकून जर काही ती काही वे जाय तो येर आंग छे काही हम ऑब्जेक्शन वटायवा सबे पर।
तोपर्यंत तक्रार करणारे व अधिकारी जेवढे आमच्या घरी आलेले आहेत त्यांच्यावर नंतर प्रोसेस चालू करणार.
मी मिथुन उल्हास राठोड, राहणार जमशेदपूर, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. आज जमशेदपूर गावात आमच्या ग्रामपंचायतने आम्हाला न नोटीस, आम्ही म्हणजे वडोपाती तिथं राहतो तरीच आमच्या नावाने जागा आहे, सगळं टॅक्स भरायलो तरी बी ग्रामपंचायत वाल्याने जाणून बुजून दुसऱ्या म्हणजे ज्या व्यक्ती उपोषणच्या आत्मदहन करून हे करून त्यांच्याकडून वा त्याच्या जोरजबरीनं पैसे घेऊन हे अशी कारवाई केली. तरी आम्ही म्हटलं बा भूमी अभिलेखवाल्या तिथं आलते, त्याने म्हटलं आमच्या याच्यात बा असं हे नाही फेरफार करा लागते, हे करा लागते, तरी ते मान्य नाही. तरी सरपंच आम्हाला म्हणाले की
आमच्याकडे इलिगल
मोजणी करायला लागते, तरी पण आम्ही म्हटलं तुम्ही आमच्या नावाची नोटीस द्या, आम्ही राहिलो, आम्ही टॅक्स भरायलो, पण तुम्ही आमच्या आजोबाच्या नावाची नोटीस कसे का देत? तरी बी न ऐकता आम्हाला जोर जबरीनं आमच्यावर हे मग मोजणी करा, हे पोलीस प्रशासन सगळं JCB घेऊन हे करून आम्हाला हे केलं. तर मग आमचे भाऊ आणि आम्ही सगळं मग त्यांनी पॉयझन घेतलं.
कोणा कोणा घेतलं पॉयझन?
माझा मोठा भाऊ आणि आमचे याचा लहाना भाऊ आहे, ते ऐकत नाही, तर मग म्हणून आम्ही या गोष्टीसाठी मग निषेध करण्यासाठी मग पॉयझन घेतलं.
किती जणांनी घेतलं?
दोन जणांनी घेतलं आणि दोन एक आई, आमची आई आहे, आमच्या बाबा नाही, म्हणजे ते हे आहे, ते बी ॲडमिट आहे, त्यांचा अटॅकचं म्हणजे बीपीचं हे आहे, ते बी ॲडमिट आहे. त्यामध्ये हे ज्या प्रशासनाने ग्रामपंचायतीने हे न कायदेशीररित्या न बाळगता हे जे हे केले याच्यावर कारवाई व्हावी आमची ही इच्छा आहे.
आता कशी आहे तब्येत?
तब्येत जरा सिरियस आहे, गंभीर आहे.
पोलीस स्टेशनला काही तक्रार?
पोलीस स्टेशनला काय तक्रार आम्ही आता करणार आहोत. हां, पण हे जे हे ग्रामपंचायतीने जे जोरजबरीनं हे जे केलं याच्यावर जे प्रशासन आहे याच्यावर कारवाई करावी आमची विनंती आहे.
राहणार जमशेदपूर, पोस्ट जंबादा, पंचायत समितीच्या अंतर्गत माझा गाव चालू आहे आणि न्यायालयामध्ये माझ्या घराचा अतिक्रमणाच्या कारवाई चालू असून सगळे कागदपत्र इल्लगी असूनसुद्धा आम्हाला ग्रामपंचायतने कोणती नोटीस न देता जेवढे जे पदाधिकारी आमच्या घरी मोजमापणी करण्यासाठी आले, आमचे जो बंधू आहेत, मोठे बंधू सुनील उल्हास राठोड यांनी विष प्राशन केलं आणि माझे बंधू गोपाल बाळू राठोड यांनी विष प्राशन केलं व माझी आई व माझे जे मोठे काकू त्यांना बीपीचा अतिशय आजार असल्यामुळे त्यांना विष प्राशन करताना बघून व अधिकाऱ्याला बघून ती पण अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे. आता जे आमचे ॲडमिट पेशंट आहेत जेवढे आहेत त्यांचे आधी प्रसूती गंभीर आहे, पण तोपर्यंत चांगले नाही होणार तोपर्यंत तक्रार करणारे व अधिकारी जेवढे आमच्या घरी आलेले आहेत त्यांच्यावर नंतर प्रोसेस चालू करणार.
JCB वाळा आयचं आणि पोलीस आणि लेडीज पोलीस वो सेवेन आयचं. हमेन चे काय केरे मोजणी करायचा. आमके बा कसे असं मोजणी कर रहे छो? हम गरीब लोग का मोजणी के लिए अत्याचार का कर रहे छो? ठालो पालो ओरेती छे काय आम्हाला चार पेशंट जे काय सिरियस आणि वो हम केरेचा की बा आम्हाला लागो मग तो भी छे काय वो केरेचं की जबरदस्ती कर रहे. तो हमार वंदू विरुद्ध काही छे, हम आज भी शांत जा. आणि ये रांग जर हमार घरेर लोकून जर काही ती काही वे जाय तो ये रांग छे काय हम ऑब्जेक्शन वटायवा सभे पर.